आणि काँग्रेस मुक्त भारत करणारी भाजप इकडे महाराष्ट्रात काँग्रेसयुक्त भाजप होण्याच्या वाटेवर आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले नेते कमी होते म्हणून की काय, आता काँग्रेस फोडण्याचे आदेशच भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलेत. आता प्रदेशाध्यक्षांनी जाहीरपणे कार्यकर्त्यांना आदेश दिल्यावर मूळ भाजपवासियांच्या चिंता मात्र वाढल्या. दुसरीकडे काँग्रेसनं बावनकुळेंचा हा वार असा काही पलटवून लावला की बावनकुळेंनाच आपल्या वक्तव्याची सारवासारव करावी लागली. शिवसेनेचं धनुष्य आणि राष्ट्रवादीचं घड्याळ भाजपच्या हाताला लागलं खरं, पण हात मात्र अजून काँग्रेसकडेच आहे, याचंच बहुधा भाजपला दुःख असावं. बघूया आता रिपोर्ट.
वीस जून दोन हजार बावीस शिवसेना फुटली. दोन जुलै दोन हजार तेवीस राष्ट्रवादी फुटली. आता नंबर काँग्रेसचा. मंडळी, ही शक्यता व्यक्त करण्याचं कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक विधान. बावनकुळे म्हणतात, काँग्रेसचे लोक फोडा, काँग्रेसला रिकामी करा.
आता काँग्रेस खाली करू टाका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे बसलो ना आम्ही. तुम्ही आपल्या माझ्या काय होईल चक्करमध्ये नका राहू, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू टाका.
पुणे जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात प्राण फुंकता फुंकता बावनकुळेंनी काँग्रेस पक्ष रिकामा करण्याचे आदेश आपल्याच कार्यकर्त्यांना दिले. मंचावर होते काँग्रेसमधून भाजपवासी झालेले संग्राम थोपटे.
पार्टी त्याला मारायचं नाहीये, त्यांना आपण सांभाळू, पण तुम्ही तुमची काळजी करू नका. मात्र एवढे विचार करा, प्रत्येक कार्यकर्त्यांनी नेत्यांनी विचार करा की जसं राहुल कुल बसले, राहुल कुलने बरोबर ते संग्राम थोपटे वगैरे त्या बरोबर जमवून आणलं, म्हणजे जे सांगितलं ते सांगतोय. संग्रामला संग्रामचा फायदा होणार पार्टीला, तिथं आपल्याकडे उद्या नेतृत्व लागणार आहे. आपण काही पूर्ण नाही आहे. आपण जरी एकावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मतं घेतले, पूर्ण आहोत का आपण? काही ठिकाणी अजूनही अपूर्ण आहोत.
आता पक्षातून फोडून त्यांनाच निवडून आणण्याचा भाजपचा हा प्लॅन नवा नाहीये. याआधीही काँग्रेससह विविध पक्षातून भाजपमध्ये डेरेदाखल झालेले आणि सत्ता उपभोगणारे अनेक नेते आहेत. त्यात नारायण राणे, नितेश राणे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, बबनराव पाचपुते, धनंजय महाडिक, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, संजय काका पाटील, जयकुमार गोरे, कालिदास कोळंबकर, राणा जगजित सिंग पाटील, गणेश नाईक, काशीराम पावरा, गोपालदास अग्रवाल, रवी शेठ पाटील, विजयकुमार गावित, अशोक चव्हाण, आशिष देशमुख, अमर राजूरकर, कृपाशंकर सिंग, प्रशांत बम, प्रशांत ठाकूर, राहुल नार्वेकर, निरंजन डावखरे, राजेंद्र गावित, अभिजित पाटील, राहुल कुल, रत्नाकर गुट्टे, भास्करराव खतगावकर, गोपीचंद पडळकर, संग्राम थोपटे, वैभव पिचड, अमल महाडिक, समरजित घाटगे आणि मंदा म्हात्रे असे किमान पन्नासहून अधिक नेते हे वेगवेगळ्या पक्षातून भाजपमध्ये याआधीच आलेले आहेत. आणि त्यावरूनच काँग्रेसनं भाजपला डिवचलं आणि मग बावनकुळेंनी आपलं विधान सावरलं.
त्यांनी याआधी अशा प्रकारची कृती सुरूच केली होती. भाजप ही काँग्रेसच्या नेतृत्व आणि कार्यकर्ते खाणारी चेटकीण आहे, हे आमचं विधान जे आहे त्यांनी ते अधोरेखित केलं. आणि याचाच अर्थ काय, तर भाजपवर स्वतःचे कार्यकर्ते नाही आणि स्वतःच्या हिमतीवर निवडून येण्याची धमक त्यांच्यात नाही. त्यांच्या मंत्रिमंडळात अर्ध्या अधिक काँग्रेसचे नेते ऑलरेडी आहेत आणि आता अधिक नेते मागतात आहे, हे ते कमजोर असण्याचं त्यांनी जे मान्य केलं आहे ते या निमित्ताने मान्य होत आहे आणि जनतेच्या समोरही त्यांच्यात कुठल्याही प्रकारची धमक नसल्याचं सिद्ध झालं आहे.
राहुल गांधीकडनं त्यांना काही अपेक्षा नाही. राहुल गांधी या देशात या देशामध्ये कुठलंही त्या ठिकाणी विकासाच्या कामाबद्दल त्यांचं काही व्हिजन नाही. विजनलेस पार्टी काँग्रेस पार्टी आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा खूप त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे येण्याचा प्रयत्न आहे. आणि जेव जो काँग्रेस पार्टी किंवा कोणत्याही पार्टीकडनं आमच्याकडे कुणी येत असेल, शेवटी पक्ष म्हणून आमचं त्या ठिकाणी त्यांचं स्वागतच आहे.
भाजपच्या या प्लॅनिंगचा शिवसेनेच्या ठाकरे गटानंही समाचार घेतला.
हे जे आता बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत, जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मदमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणली. आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही. या लोकांनी संघावर टीका केलेली आहे, या लोकांनी संघाची अवहेलना हाफचड्डीवाले वगैरे अशा पद्धतीने केलेली आहे. हे सगळे लोक घेऊन तुम्ही तुमचा पक्ष वाढवता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे हो. आणि एवढं करून सुद्धा यांची भूक भागत नाही, फक्त फोडा फोडा आणि फोडा. याचं कारण त्यांचे जे नेते आहेत अमित शहा, त्यांची विचारधारा तीच आहे. शिवसेना फोडा, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, मग काँग्रेस फोडा. आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे. जसं मोगलांना स्वप्नामध्ये संताजी धनाजी दिसायचे, तसे आता यांना स्वप्नामध्ये फक्त फोडाफोडी दिसते.
भाजप हा पक्ष इलेक्टोरल मेरिटवर चालतो असा युक्तिवाद देवेंद्र फडणवीस नेहमी करत असतात.
आम्ही तिघं मिळून सगळी राजकीय स्पेस व्यापून टाकणार आहोत. त्यामुळे चौथ्या पाचव्या करता कोणाकरता काही स्पेस राहणार नाही.
नाही, म्हणजे गेल्या काही दिवसातले पक्षप्रवेश अचानक माझ्या नजरेसमोर आले, त्याच्यामुळे विचारलं.
आता अनेक चांगले लोक पक्षामध्ये येऊ इच्छित आहेत तर त्यांना आम्ही घेतो, काय अडचण नाही आहे. म्हणजे आज खरं सांगायचं झालं ना तर आमचे जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे विशेषतः उबाठा असेल, शरद पवार साहेबांची राका असेल किंवा तिसरी काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षाकडनं काही अपेक्षा फारशा त्यांच्या नेत्यांना दिसत नाही.
इलेक्टोरल मेरिटचा विचार करत असताना आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना भाजपच्या निष्ठावंतांमध्ये असते. पुण्यात संग्राम थोपटे यांना मंचावर घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्षांना तारेवरची कसरत करावी लागते. महापालिकांच्या तोंडावर कार्यकर्त्यांना चार्ज करणं जितकं गरजेचं आहे तितकंच भाजपमधल्या या उपऱ्यांचे प्रवेश योग्य असल्याचं दाखवणं तितकंच गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi.